Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून ड्रीम वर्क्स रिअल्टर्स बालेवाडी इथं एक अनोखी आणि दीर्घकालीन वृक्षारोपण मोहीम राबवली. रुटिंग फॉर ग्रीनर टुमॉरो या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम केवळ प्रतिकात्मक नसून पर्यावरणीय शाश्वततेसाठी एक ठोस पाऊल आहे. सदर कार्यक्रम माजी नगरसेवक अमोल बालवडकर, कामगार नेते श्री जालिंदर बालवडकर, श्री दिलीप बालवडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व ड्रीम वर्क्स रिअल्टर्स परिवाराच्या सहभागातून संपन्न झाला. या मोहिमेअंतर्गत 100हून अधिक झाडांची लागवड करण्यात आली असून प्रत्येक झाड दोन कर्मचाऱ्यांच्या जोडीकडे सुपूर्द करण्यात आलंय. प्रत्येक झाडाला एक वैयक्तिक नाव देण्यात आलंय. जलरोधक फलकासह त्याचे दस्तऐवजीकरण करण्यात आलंय. ही अभिनव संकल्पना कर्मचाऱ्यांमध्ये निसर्गाशी नातं निर्माण करते, तसेच दीर्घकालीन जबाबदारीची भावना वाढवते. ड्रीम वर्क्स रिअल्टर्स या उपक्रमासाठी कार्यविभागाची स्पष्ट रचना आखली आहे. नियमित पाणी पुरवठा आणि पर्यावरणीय सहाय्य कंपनीकडून करण्यात येणार आहे. खत व्यवस्थापन आणि झाडांची आरोग्य तपासणी ही जबाबदारी संबंधित कर्मचाऱ्यांवर असेल. प्रत्येक रोपाची वाढ आणि जोपासना ही दीर्घकालीन पद्धतीने केली जाणार आहे. कार्यक्रमात बोलताना ड्रीम वर्क्स रिअल्टर्सचे संचालक श्री नरेंद्र बालवडकर यांनी सांगितलं, आमची दृष्टी केवळ भौतिक विकासापुरती मर्यादित नाही, तर पर्यावरणीय समतोल राखण्याची आमची तितकीच बांधिलकी आहे. हा उपक्रम म्हणजे पर्यावरण रक्षणासाठी ड्रीम वर्क्स रिअल्टर्स घेतलेली सजग आणि दीर्घकालीन जबाबदारी आहे. या उपक्रमात कंपनीचे कर्मचारी, पर्यावरण प्रेमी नागरिक आणि स्थानिक रहिवासी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. ड्रीम वर्क्स रिअल्टर्स यांच्या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्रानं शाश्वत शहरी विकासात पुढाकार घेण्याचा एक सकारात्मक संदेश दिला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.